एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. नालासोपाऱ्यामध्ये प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करण्यात आलेली आहे. दृश्यम स्टाईलनं पतीची हत्या करून महिला प्रियकरासोबत फरार झाली आहे. तिने हत्या करून मृतदेह घरामध्ये गाडून ठेवलेला आहे आणि त्यावर फरशी बसवली अशी माहिती सध्या समोर येते. तर नालासोपाऱ्यामध्ये प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करण्यात आली आहे. दृश्यम स्टाईलनं पतीची हत्या करून ही महिला आता फरार झालेली आहे. प्रियकरासोबत तिने पळ काढलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात काही प्राथमिक माहिती समोर येते. तिने हत्या करून मृतदेह घरामध्ये गाडून ठेवला, त्यावर फरशी बसवली अशी माहिती समोर येते. दरम्यान आता या पत्नीला नेमकी कधी अटक होणार असा सवाल सुद्धा विचारला जातोय. मनोज सातवी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घ्यात. मनोज, नेमका काय प्रकार घडलाय?
ऋतुजा, नालासोपारा पूर्वेच्या गडगापाडा परिसरात विजय चव्हाण आणि त्याची पत्नी कोमल चव्हाण हे राहत होते. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून विजय चव्हाण हा बेपत्ता होता आणि दोन दिवसापूर्वी त्याची पत्नी कोमल ही देखील बेपत्ता होती आणि विजय चव्हाण याच्या कुटुंबियांना, त्याच्या दोन भावांना संशय होता की कोमलचं त्या बाजूलाच राहणाऱ्या मनु शर्मा याच्या सोबत प्रेम संबंध होते. त्याच्या भावानी मग त्याचं बंद असलेलं घर तोडचा दरवाजा तोडून आत तपासणी केली असता घराच्या ज्या लाद्या असतात, टाईल्स असतात, त्या टाईल्स मध्येच वेगळ्या प्रकारच्या टाईल्स आढळून आल्या आणि त्यातून कुठेतरी संशयाची सुई चुकचुकली आणि त्यांनी या ठिकाणी खोदकाम करून बघितलं तर त्यांचा भाऊ जो आहे विजय चव्हाण हा गेल्या अनेक दिवसांपासून बेपत्ता होता. त्याची बनियन आतमध्ये आढळून आली आणि उग्र स्वरूपाचा वास येऊ लागला. त्यानंतर तात्काळ त्याच्या कुटुंबियांना कुटुंबियांनी पोलिसांशी संपर्क केला आणि नंतर ह्या सर्व प्रकाराचा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी सध्या या ठिकाणचा मृतदेह तो काढलेला आहे आणि त्यांना आता फॉरेन्सिक टीम देखील तिथे दाखल झालेली आहे आणि या जी फरार पत्नी आहे तिचा शोध सध्या आणि तिचा प्रियकर यांचा शोध सध्या सुरू आहे.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर नालासोपाऱ्यातनं ही धक्कादायक घटना पुढे आलेली आहे. प्रियकराच्या मदतीनं पत्नीनं हत्या केलेली आहे.